नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डची यादी ऑनलाईन कशा प्रकारे बघायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहेत आणि ओपन झाल्यावर मित्रांनो इथं हा सर्च बार दिला आहे, त्याच्यामध्ये आर सी एम एस या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यावर मित्रांनो इथं अन्न व नागरी पुरवठा विभाग महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही येऊन जाणार. तर मित्रांनो इथं क्लिक केल्यावर तुम्हाला पुढच्या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. जे तुम्ही क्लिक केल्यावर ती ऑफिशियल वेबसाईट इथं ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं आर सी एम एसची ऑफिशियल वेबसाईट आहे, नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम. तर मित्रांनो इथं ऑप्शन दिलेले आहेत ration card allocation, R C dashboard आणि सप्लाय चेन आणि ऑनलाईन सेल्स. तर मित्रांनो इथं आपल्या गावाची यादी बघायची, त्यासाठी इथं आपल्याला अलोकेशन हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं नो your ration entitlement या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो इथं आणखी पुन्हा तुम्हाला तर मित्रांनो इथं आणखी पुन्हा तुम्हाला इथं जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. फिलअप झाल्यावर मित्रांनो सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथं क्लिक केल्यावर मित्रांनो इथं नो your ration entitlement आणि अलोकेशन टाईप इथं सिलेक्ट करायचं. अलोकेशनमध्ये मित्रांनो इथं ॲडिशनल प्रधानमंत्री ग्राम कल्याण आवास योजना आणि इथं रेग्युलर म्हणजे आपल्याला इथं रेग्युलर सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं मंथ सिलेक्ट करून आपण कोणत्या महिन्याची यादी बघणार आहोत की कोणाला किती राशन दिलं गेलं ते इथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथं आपण बघणार आहोत मे महिना, तर मेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं, वर्ष आपण दोन हजार चोवीस सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर मित्रांनो डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा, आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर D S F O S O म्हणजे सप्लाय ऑफिस म्हणजे इथं. तर मित्रांनो त्यानंतर इथं डी एफ एस ओ म्हणजे इथं कलेक्टर ऑफिस ब्रांच सप्लाय हा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो टी एफ एस ओ हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, इथं आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एफ पी एस म्हणजेच आपलं गावातील रेशन दुकान इथं सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, इथं मी रँडमली कोणतंही एक गाव घेतोय. तर मित्रांनो, इथं पहिल पहिलंच मी इथं गाव घेतो, सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर मित्रांनो थोडा वेळ थांबायचं आहे, प्लीज वेट लोडिंग हा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं मी पहिलाच ऑप्शन सिलेक्ट केला तर हे कोणतं गाव आहे, मालकातर. तर मालकातरची लिस्ट तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील रेशन कार्ड मेंबरची यादी इथं बघू शकता. तर मित्रांनो, इथं क्वांटिटी के जीमध्ये इथं दिलेली आहे. त्या गावामध्ये वीट आणि म्हणजे गहू आणि तांदूळ किती प्रमाणात टोटल आला ते सुद्धा इथं दिलेलं असते. तर मित्रांनो, इथं आपण मे महिन्यामध्ये मालकातर या गावात आठ हजार चारशे पंचवीस के जी एवढा तांदूळ आला होता आणि त्यानंतर गहू पाच हजार आठशे पंचावन्न के जी एवढा गहू. त्यानंतर मित्रांनो, इथं खाली तुम्ही नाव बघू शकता, पावरा कावसाबाई या प्रकारे इथं नावं दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं पावरा कावसाबाईला किती तांदूळ आणि गहू देण्यात आलेला आहे ते सुद्धा इथं साईडला दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथं राईस अठरा के जी दिलेला आहे आणि वीट हे बारा के जी दिलेले आहे. तर मित्रांनो, P P H P P H हे रेशन कार्ड म्हणजे प्रायोरिटी हाऊसहोल्ड आणि ए वाय म्हणजे अंत्योदय. तर मित्रांनो, पी पी एचला पर पर्सन तीन के जी गहू, तीन के जी सॉरी तीन के जी तांदूळ आणि दोन के जी गहू या प्रकारे पाच किलो देण्यात येतं. आणि ए ए ए वाय या योजनेअंतर्गत पस्तीस के जी म्हणजेच वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू या प्रकारे एकूण पस्तीस किलो हे राशन देण्यात येतं. तर मित्रांनो, जर तुमचं कार्ड पी पी एच असेल तर तुम्ही पर पर्सन पाच के जीने त्यांच्याकडून घेऊ शकतात आणि ए ए वाय म्हणजे अंत्योदय योजनेअंतर्गत काम तुमचं कार्ड असेल तर तुम्ही त्यांच्याकडून वीस किलो गहू सॉरी वीस किलो तांदूळ आणि पंधरा के जी गहू या प्रकारे तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल की तुमचं कोणतं कार्ड आहे, पी पी एच म्हणजे प्रायोरिटी हाऊसहोल्ड असेल तर तुम्हाला पर पर्सन म्हणजे एका व्यक्ती मागे पाच के जी, तीन के जी तांदूळ आणि दोन के जी गहू या प्रकारे दिलं जाईल. आणि ए ए वाय या योजनेअंतर्गत त्या रेशनधारकाला एकूण पस्तीस के जी म्हणजे वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू या प्रकारे इथं देण्यात येतं. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती तांदूळ आणि गहू भेटतात, की तुमचं कार्ड कोण कार्ड कोणतं आहे त्यानुसार तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्वतःचं कार्ड बघा आणि गावाची लिस्टसुद्धा इथं बघू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचं रेशन कार्ड कोणत्या योजनेअंतर्गत देण्यात आलं आहे ते सुद्धा इथं बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.